वारकरी संप्रदायाचे अध्वर्यू संतश्रेष्ठ Vasudev Maharaj यांचे जीवन अत्यंत पवित्र असून त्यांनी समाजकल्याणासाठी आयुष्य चंदनासारखे झिजवले. तब्बल चौतीस ज्ञानग्रंथाची निर्मिती करून समाजाला सत्याचा सन्मार्ग दाखवला. अकोट संत नगरीचे ते आध्यात्मिक वैभव असून त्यांचा जयंती महोत्सव म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि ज्ञानाचा अपूर्ण संगम आहे, असे भावपूर्ण प्रतिपादन अकोटच्या नगराध्यक्ष सौ. मायाताई धुळे यांनी केले. श्री संत Vasudev Maharaj Gyanpeeth संस्था अंतर्गत श्री क्षेत्र श्रद्धासागर येथे शुक्रवारी संत Vasudev Maharaj यांच्या एकशे नवव्या जयंती महोत्सवाचा शुभारंभ झाला. यावेळी श्री भागवताचार्य हरिभक्त पारायण प्रल्हाद महाराज भांडे, श्रीहरी महाराज सोनेकर, संस्थाध्यक्ष हरिभक्त पारायण वासुदेवराव महल्ले, उपाध्यक्ष बाबाराव बिहाडे, महादेवराव ठाकरे, कोषाध्यक्ष पुरुषोत्तम लाजूरकर, सचिव रवींद्र वानखडे, सहसचिव अवी गावंडे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात भागवत ध्वजपूजन, गुरुपूजन व गुरुवंदना नगराध्यक्ष मायाताई धुळे यांच्या हस्ते पार पडले. संस्थाध्यक्ष वासुदेवराव महल्ले यांच्या हस्ते त्यांना शॉल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. गुरुवारी याचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असून अकोट शहर स्वच्छ व सुंदर करण्यासाठी तेच बळ देतील, असा आशावाद त्यांनी व्यक्त केला आहे. पहाटे श्रीचा अभिषेक, तीर्थस्थापना व ग्रंथपूजन पार पडले. श्री ज्ञानेश्वरी पारायणाला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. भव्य मंडप, संतपीठावरील रंजन मूर्ती, आकर्षक सुशोभीकरण आणि वारकरी पालखामुळे श्री क्षेत्र श्रद्धासागर परिसरात नवचैतन्य निर्माण झाले असून गावगावाचे सेवेकरी भाविक सेवेत योगदान देत आहेत. Jwaladeep News करिता अभिजित सोळंके, अकोट.